काल नगरपालिकेच नगरपालिकेकडून निराधार या महिलेस यांचं जे काही चुडे वगैरे इथं बसलेले असतात, ह्या निराधार महिला नगरपालिका प्रशासन अतिक्रमणाच्या नावाखाली येऊन तोडून मोडून त्यांचा माल वगैरे तोड तोडून टाकतात. पर आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला लोकांनी, व्यापाऱ्यांनी, या बारीक सारीक लोकांनी व्याजानं पैसे काढून माल भरलेला असतो आणि अशात मग अतिक्रमणाची गाडी येते आणि अशा निराधार महिलांवर अन्याय, प्रचंड मोठ्या प्रमाणावर अन्याय करते.
काय झालं तिथं?
काल झाला प्रसंग असा की अति अब्दुल सत्तारांची गाडी इथं लागली होती, माननीय मंत्री, आणि मुख्यमंत्र्यांचा काल दौरा होता.
हां
आता त्या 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 अनुषंगानं अतिक्रमणाच्या गाड्या प्रत्येक ठिकाणी सगळीकडे फिरणारच. मग आता होतंय काय की अशा वेळेस तुम्ही ह्या लहान सहान जी व्यापारी आहेत खाली बसलेले असतात, तुम्ही त्यांना सांगा की बाबा तुम्ही मागं घ्या, इकडून कुठंतरी मागं बसा, मंत्र्यांची गाडी यायला लागली आहे, कुठंतरी तुमचा माल इकडं अलीकडं लावा, पलीकडं लावा, असं तुम्ही सांगा. नगरपालिका प्रशासन काय करतं, येतं काठी घेतं, दनादन दनादन त्या चुड्यांवर जे जो काही माल असतो ते तोडून फोडून टाकतात. असं नका ना करू.
हां
तुम्ही विनाकारण गरिबाचा का छळ करा लागलाय?
हां
त्या त्या महिलेचा काय त्रास असणार आहे मुख्यमंत्र्यांना किंवा आलेल्या मंत्र्यांना? पण तुम्ही त्या त्यांना कशाला त्रास देताय? बरं ते गरीब लहानसहान व्यापारी आहेत, त्यांना त्रास देऊन काही उपयोगच नाही. आणि असं काय ते मुख्यमंत्र्यांच्या गाडीच्या ताफ्यात का आडव्या पडणार होत्या का त्यांचे काय चुडे त्या गाडीवर फेकणार होत्या? असं नका ना करू.
अध्यक्ष, आपण उबाठा गटाचे नेते आहेत. आपण पाहताय की ह्या आषाढी एकादशीला पंढरपूर प्रशासन अतिशय धारेवर धरले, सर्व व्या व्यापारी वर्ग असेल किंवा प्रशासन असेल, खरं तर अतिक्रमण असेल किंवा राहतं रस्ते सुद्धा की ना पराक्रम सुद्धा हे पंढरपुरात घडलेत. तर काय तुमची प्रतिक्रिया आहे? असा अन्याय बरोबर जनतेवर होतात, कसं बघताय का?
खरं तर ही सगळी भूमिका बघितल्यानंतर फार म्हणजे दुर्दैव वाटलं मला ही व्हिडिओ बघितल्यानंतर.
हम्म. हम्म.
मुख्यमंत्री महोदयांचा दौरा आहे म्हणून, मंत्री महोदय येणार आहेत म्हणून एका बिचाऱ्या दिव्यांग अशा महिलेला, जी स्वतःचं काम करून खाणाऱ्या महिलेला त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम झालेलं अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि अक्षरशः पोट ज्या गोष्टीवर आहे तिला ती सगळ्या गोष्टीची नासधूस करण्यात आली. ते एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली, लाडकी बहीण योजना काढली, आज या महिलेवर अन्याय झाला, हीच का तुमची लाडकी बहीण योजना आहे? खऱ्या अर्थानं यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. आज या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण खऱ्या अर्थानं पंढरपूरवासीय म्हणा किंवा युवा सेनेच्या माध्यमातून म्हणा, आम्ही कटिबद्ध दाखवण्यासाठी आणि स्वतःचा चमकोगिरी करण्यासाठी योजनांच्या नावाखाली तुम्ही काम करताय, परंतु खऱ्या अर्थानं तळागाळातल्या महिलेला मात्र अन्याय करून तिची खऱ्या अर्थानं बेअब्रू करण्याचं काम काल झालं, याचा खऱ्या अर्थानं मी निषेध करतो. आणि येत्या काळामध्ये अशा खऱ्या अर्थानं व्यवसाय करणाऱ्या महिला देखील त्यांना त्या ठिकाणी जागा दाखवतील एवढं निश्चित आहे.
आपण पाहिलं तर मुख्यमंत्री साहेब काल येऊन पंढरपूर दौऱ्यातून गेले किंवा बुलेट सवारी खऱ्या अर्थाने त्यांनी केली, पंढरपूरची पाहणी केली. असोच की म्हणण्यात आले की दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी पंढरपूर प्रशासनानं अतिक्रमण असेल, रोड असेल किंवा वेगवेगळ्या सुविधांवर आमचं लक्ष आहे. पण ह्या सर्व सुविधा असताना सर्वसामान्यावर अन्याय होतोय, त्यांचा असं नादूस केली जाते, ह्याच्यावर कसं बघताय?
तर ही प्रचंड दुःखद गोष्ट आहे ना. मला सांगा, तुम्ही म्हणता लाडकी बहीण योजना काढली, म्हणजे सगळ्या बहिणींना तुम्ही त्या ठिकाणी न्याय देणार वगैरे अशा गोष्टी करता, आणि ही तुमची मुख्यमंत्र्याची बहीण नाही का, लाडकी बहीण नाही का? मग हिच्यावर का अन्याय? पोट पाणी चालवण्यासाठी बिचारी महिला एखादी जर खऱ्या अर्थाने व्यवसाय करत असेल आणि तुमचं प्रशासन जर तिच्यावर काट्या चालवत असेल, तिच्या सामानाची नासधूस करत असेल, तर यांचे दात दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत, हे निश्चितपणानं आज कळलेलं आहे. म्हणून आम्ही आज या महिलेला खऱ्या अर्थानं साडी चोळी देऊन त्यांचा सन्मान करून, तर बाबा लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांना काही सांभाळणं होत नाही, मात्र आम्ही सर्वसामान्य महिलेची हेळसांड होऊ देणार नाही, तिचा सन्मान जपण्याचं काम आम्ही या ठिकाणी आज करणार आहे. थोडीशी मदत आणि साडी चोळी देऊन आम्ही त्यांचा सन्मान करणार आहे.
आज काय झालं काल?
काल काय नाही, मी आता वीस प- चाळीस वर्ष झाले इथंच आहे. मला कुणीच नाही, मी जाधववाडीची आहे. मला कुणी नाही, म्हणजे सावतरल्या काय तर त्यांनी बी घर घेतलंय. मग म्हणून मी राग रागा इथं पंढरपुरात येऊन खायला लागली. मग काय करावं, भीक तर माग वाटत नाही, मग चुडं घेऊन मी आपली इकत बसती. इथं सगळी मला ही दुकानदार सहकार्य करते, ती गबाळ ठेवते ती. मी इथं झोपाय काट्यावर असती आणि इथं त्या टाकीला जाऊन आंघोळ करती. मी इथंच असते, कुठं जात नाही. मग ही पोटासाठी मी व्यवसाय करते. त्यांनी काय करते ती मग अशी चिटकून तरी बसली घेते ती, मला उठणं होत नाही जाडपणानं. अहो, घेते ती दुसरं उठच तर तर माझं घेते ती असं पडते ती. काल त्या साहेबांना असं घेतलं आणि माझ्या अंगावर सगळं टाकलं. मग तिथं मी फडशीवर बसलेली होती, समजा फुटलं तेव्हा तिथं एवढा मोठा ढिगारा आहे. नको का सगळं सगळं बाद झालं मला, साडी साडीच बाद झाली.
नाही असू द्या, नाही नाही असू द्या, तुमचा सन्मान करणं आमचं काम आहे. सरकारकडनं जरी.